आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात. वा. अखंड गीत गायनी झाला माझा जरी अंत, आणि पुन्हा जन्मनी गात मरावे माझ्या राजाचं गीत. मला म्हणावं, महाराष्ट्राचा मराठी बाणा, महाराष्ट्राचा मराठी बाणा, भारुड गणाज कडाडला. हे माझ्या राजा छत्रपती शिवराय, तुम्ही घ्या मानाचा मुजरा. छत्रपती शिवराय, तुम्ही घ्या मानाचा मुजरा.
तुम्ही घ्या मानाचा मुजरा. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. महाराष्ट्राचा मराठी बाणा, महाराष्ट्राचा मराठी बाणा, मारुती गणराज कडाडला कडाडला. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. छत्रपती शिवराय तुम्ही घ्या मानाचा मुजरा. जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
सह्याद्रीच्या कडे कपाळी नाद नदी हा दुमदुमला.
नाद नदी हा दुमदुमला, नाद नदी हा दुमदुमला.
ऐका, सह्याद्रीच्या कडे कपाळी नाद नदी हा दुमदुमला.
नाद नदी हा दुमदुमला, नाद नदी हा दुमदुमला.
जय भवानी जय शिवाजी जय घोष हा चालला.
जय घोष हा चालला.
रोहित शर्माच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, आमच्या सिस्टीमवाल्याचं नाव घेते चार गडी राखून. पाऊस त्यात गारवडीत आला सडाका. मुंबईत पडला पाऊस त्यात गारवडी नगरीमध्ये आला सडाका. आमच्या कारभाराला उठला मरेचा तडाखा.
बारीक बारीक करू हजमत बारीक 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 करू हजमत करू हजमत बारीक करू हजमत बारीक. आम्ही बारीक बारीक करू हजमत बारीक बारीक हजामत बारीक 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 करू हजामत बारीक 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 करू हजामत बारीक.
काम क्रोध नके काढू. कारागीर, मला असं वाटतं साहेबांच्या करंगडीचा नख राहू द्यावा काय?
हा. कशासाठी?
साहेबांच्या करंगळीचा नख राहू द्यावा काय की मी कुड काढायला लागतो.
कशासाठी?
काम क्रोध नके काढू आणि भावार्थाच्या
करू हजामत बारीक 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 करू हजामत बारीक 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 करू हजामत बारीक करू हजामत बारीक करू हजामत बारीक आम्ही बारीक बारीक करू हजामत बारीक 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 करू हजामत बारीक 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 हजामत बारीक करू हजामत बारीक करू हजामत बारीक.
हो ओ गणेश, झोप लागली काय?
असं
कोणता कोणता कट मारू?
वन साइड हा ना.
बेबी कट मारू का सोल्जर कट? का गांधी आणून टाकायचा वगैरे? हा,
हरला.
पुसेगाव फलटण हायवे हाणायचा ना तातवड्याचा घाट मध्ये. ओके, बरेच दिवस झालं, बरेच दिवस झालं साहेबांना एक छोटासा आजार आहे, का नाही साहेब? खरं सांगा, साहेबांना एक छोटासा आजार आहे, लक्ष देऊन ऐका. साहेबांचा आजार शोधण्यामध्ये 4-5 डॉक्टर मेलं. साहेबांचा आजार शोधण्यामध्ये 4-5 डॉक्टर मेलं, पण कोणाला सुद्धा साहेबांचा आजार कळाला नाही. आज खऱ्या अर्थानं मी गारवडी नगरीमध्ये आलो आणि ग्रामदेवतेची माझ्यावर कृपा झाली आणि मला साहेबांचा आजार कळाला. साहेबांना असा आजार आहे की साहेबांचा श्वासोश्वास क्लिअर चालत नाही. त्याचं कारण असं आहे, नाकात केसांची खूप गर्दी झाल्यामुळं आणि शेंबडाचं मेकडाचं असं महापूर आल्यामुळं हा तुंबलाय जरा. हा दिसतंय का? लोकांच्या थोबाडाकडे अजिबात बघायचं नाही, आरशात बघायचं, आरशात. दिसतंय का साहेब? दिसतंय का? दिसतंय वय? काय खोटं बोलता हो? आरशात बघितलं की दिसत ना, आरशात बघा थोड्या वेळाने दिसतंय. आरशाचं महत्व सांगतो. विवेक दर्पण आईना दाऊ दाऊ, विवेक म्हणजे विचार बाबा, विवेक म्हणजे विचार. विचार नाही नर तो खरं तो कैसा, हे तुकोबारायांचं प्रमाण. विचार म्हणजे ऐका, विवेक म्हणजे विचार. एवढंच माझं मोठं कारण होतं बाहेर देशाला जायचं. आपल्या देशामध्ये सिंगल मोटरचा फवारा भेटत होता. मी बाहेर देशामध्ये गेलो आणि डबल मोटरचा फवारा आणला. कसं गारगार वाटतंय का नाही सांग, खरं सांगा, इमानदारीनं सांगा, गारगार वाटतंय का नाही? भाग गेला शेण गेला. ह्या पाण्याचं सुद्धा महत्वाचं आहे. पाणी इतकं प्रेशरनं मारतंय की तुमच्या डोक्यातले ऊस सुद्धा जिवंत राहू शकत, ऊस सुद्धा जिवंत राहू शकत नाही. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, एकदा शांत रूपाचं डोक्यावर पाणी पडलं, उदक शांती डोई भरू अहंकाराची, अहंकाराची वारिक
करू हजामत बारीक बारीक बारीक, करू हजामत बारीक बारीक बारीक, करू हजामत बारीक, करू हजामत बारीक, हजामत बारीक, आम्ही बारीक बारीक, हजामत बारीक बारीक बारीक, हजामत बारीक बारीक बारीक, करू हजामत बारीक,
करू
करू हजामत बारीक.
मरल ती.
एक बार गणेश खड़ेंगे खड़े बूटा एक आता एक बार बैठेंगे बैठ जाओ, फिर एक बार खड़ेंगे खड़े अब हाँ उठा ऐसा इधर देखो, निकाल पैसा, ऐसा नहीं छोड़ेगा साहब. लातूर से आया मैं भी.
हात घालतोय बरं काय.
पूरा कितना लेगा?
400.
हाँ छोड़, ऐसा नहीं छोड़ेगा साहब, ऐसा कैसा चलेगा. चला असं द्या, धन्यवाद. त्यांच्यासाठी एकदा टाळी वाजवा. वा, ही कुठं घेऊन चाललाय? हे देऊन जावा की. फुकटच का दाढी राव? असं द्या. सहुवर्णा.